नाही, मी परत एकदा सांगतो, तुमच्या माध्यमातून सांगतो, मी ज्या जागा विकत घेतली ती मी सहावा मालक आहे आणि आजही त्या जागेमध्ये मी ज्यांच्याकडनं जागा विकत घेतली तिथे सरकारी कार्यालय आणि सरकार त्या मालकाला भाडं देते, त्यांच्याकडनंच आम्ही जागा विकत घेतली. मग सरकार जर वक्फच्या जागेमध्ये जर भाड्याने जागा घेत असेल तर मग सरकारची त्यात चूक आहे का हे जरा तुम्ही जरा तपासून घ्या, कारण तुम्ही एकच बाजू ऐकलेली आहे की ती जागा विकत घेतली तर तो प्लॉटच अख्खा वक्फ बोर्डचा असं जर त्यांचं म्हणणं असेल तर मग तो उरलेला पार्ट बी तो वक्फ बोर्डचा असला पाहिजे. आणि ही जागा एकोणीसशे सहासष्टपासून ती जागे वक्फ नाही आणि त्याच्यामध्ये कोर्टाच्या परवानगीने ऑक्शन म्हणजे लिलाव करून ती जागा विकलेली, त्यानंतर ते पाचवा मालक मी आहे आणि आम्ही रेरा रजिस्ट्रेशनने परवानगी घेतलेली आहे, त्याच्यावर आम्हाला बँकेने, नॅशनल बँकेने लोन दिलेलं आहे आणि त्यांचं आमचं बांधकाम पूर्ण झालं. फक्त त्यात एक झालं की त्याच्यामध्ये रवी धंगेकर आल्यामुळं त्या जागेचा मुळं माझ्या पार्टनरला जो त्रास झाला तो साहजिकच आहे त्यांचे मनामध्ये, कारण त्यांचे माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत ते त्यात मालक आहेत, मनसेचे नगरसेवक आहेत ते मालक आहेत, मी मालक आहे आणि याच्यामध्ये आम्ही पाच सहा लोकांनी ती प्रॉपर्टी विकत घेतली आणि त्याचं रिसर्च बँक लोन बिन लोन सगळं झाले. आणि याच्यामध्ये तो प्लॉट हा मोठा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आजही त्यामध्ये हॉटेल आहेत, बँका आहेत, त्याच्यामध्ये सरकारी कार्यालय. तुम्ही एक पार्ट बघितला, दुसरा पार्ट शेजारचा बघा, तो एकच एकच घर नंबर आहे, आहे.
पण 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 याच याच प्रकरणावरनं भाजपने तुमच्यावरती निशाणा साधला होता, मात्र या.
नाही, त्यांचे आभार मानले ना, मी परत एकदा मानतो, माझ्या काही चुका झाल्या असेल तर मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न करेन. शेवटी मी त्यांनी माझ्याबरोबर काम केले, मला तीन निवडणुकीमध्ये शहर अध्यक्ष ते त्यांनी प्रचंड काम केलं, त्यामुळे मी एवढी मतं घेऊ शकलो काँग्रेस पक्षाची आणि त्यांचे आभार मानले. उद्याही मानन, परवाही मानन, कारण शेवटी त्यांच्या ताकदीमुळेच मला आमदारकी मिळाली, त्यांच्या ताकदीमुळं खासदारकी मिळाली, त्यांच्या ताकदीमुळे मला एवढी मतं मिळाली, तर त्यांचे विसरू कसं शकतो.